तुम्ही फॉर्म भरा. उतो आलं का म्हणलं मो पाप. अरे मी पंढरपुरातल्या मालकाचा फॉर्म भरलाय, आता बाकीचे काय करायचं, बाकीचे ना बाकीचं करायचं, आपल्या लोकांनी भजनच करायचं, काय करायचं आगाऊपणा. हो, आमचा एक भजन्या संध्याकाळचा ठिकाणा नाही म्हणला आपल्याला सोसायटीचा मेंबर व्हायचा, काहीच नाही. ते मेंबर व्हायच्या नादात गेलो तेव्हापासून दारूचा नाद लागला, नाही तर पहिलं मस्त भजन करीत होत ते. कशाला पडायचे यायच्या लोक ढवळ्या कपड्याच्या नाद. ढवळे कपडे तर आम्हाला बी असतील आणि पुढाऱ्याला बी असतील, पण यायच्या कपड्याला रंग सहन होते. कसे सांगू तुम्हाला, राग येऊ देऊ नका, इथं कोण्या पक्षाचे असले तर ढवळ्या कपड्यावाल्याचं जमतं. आमचे साहेब बरं का सप्त्यात येतात, आमचे साहेब बरं का भागवताच्या आरतीला येतात. मी आधीच सांगितलं राग येऊ देऊ नका. मग रेडीमेड कपड्याचं दुकान आहे, मी काय कोणासाठी शिवित नाही. आमचे साहेब बरं का कीर्तनात सुद्धा येतात, आमचे साहेब बरं का कोणी मेला तर त्याला खांदा पण देतात, आमचे साहेब बरं का आसराला बोकड्या कापल्या जेवायला लिंबन कांदे घेऊन पण जातात. नका असतं त्याला. मामा आपला गेले हो, कीर्तन ऐकते का त्याचं कोणी नाही. म्हणून आमच्या लोकांना कोणीकडं नाही झालं पाहिजे. हा हा अद्याप नाही, हिशोबात राहा. शेतकऱ्यावर कृपा करी जा. इथं जो बी राजकारणी असेल आणि कोण्याही पक्षाचा असू द्या, आमच्या महाराजासाठी गाडी उभी करू नका. आम्हाला ज्याला संध्याकाळचा ठिकाणा नाही ते आम्हाला तू पण भात खाऊ घालतोय. पण ज्याचं दुकान उघड्यावर आहे, ज्याचं दुकान वाऱ्यात आहे, ज्याचं दुकान उन्हात आहे, ज्याचं दुकान पावसात आहे, ज्याचं दुकान गारव्यात आहे, ते एकच दुकान फक्त शेतकरी राजाचं आहे. त्याच्याकडे कृपा आशीर्वाद ठेवी जा. जितकं भलं करता येईल तितकं भलं करा. तो इमानदार शेतकरी राजा तुम्हाला विसरणार नाही. कधी कधी काळजी करा त्याची, काळजी करा. काय अपेक्षा नसते हो, दोन पैसे भाव वाढावा अशी अपेक्षा असते शेतकऱ्याची. अहो शहरात राहणारी बाई वीस हजार रुपये ब्रासच्या फरचीवर फिरती. वीस हजार रुपये ब्रासची फरची, किती हजार रुपये? वीस हजार रुपये ब्रासची फरची. पण त्या फरचीवर पण तिची विशिष्ट प्रकारची चप्पल आहे. काय सराटे आहेत का त्या फरचीवर? किचनमध्ये वापरायची फरची चप्पल वेगळी, बेडमध्ये वापरायची चप्पल वेगळी, बाथरूमला वापरायची चप्पल वेगळी, घरी महाराज आल्यावर त्याला हाणायची चप्पल आहे का नाही काय माहिती एखादी.
हा, जी साडी घातली तशा रंगाच्या साडीची चप्पल वेगळी. काय हो या शेतकऱ्याची बाई, ऊस खुरपिती, कापूस खुरपिती, सोयाबीन खुरपिती, सोयाबीन कापिती, तुरी कापिती, सर्प इंचू काडा काट्या कुट्या याचा विचार आहे का? काय अपेक्षा आहेत त्या शेतकऱ्याला? फक्त मालाला दोन रुपये आगाव यावा, दोन पैसे मिळावा, इतकीच अपेक्षा. काय त्या शेतकऱ्याला अपेक्षा? म्हणून कोणताही राजकारणी असू द्या, कोणताही, त्यांना शक्यतो शेतकऱ्याकडे लक्ष ठेवा, तर त्याचे लेकरं चांगले निघतील. हो, शेतकऱ्याकडे लक्ष ठेवा, महत्वाचा विषय. काय भजन पूजनाकडे बाकीचे लोक काय ते करतात, महाराज लोक त्याचं ते भजन करतात, सगळं करतात, त्याचा काय विषय नाही, तो चालत राहतो. असो, रयतेचा राजा, सगळ्याकडे लक्ष ठेवणारा राजा. आजचं कीर्तन कोणामुळं चालू आहे माहिती आहे? त्याच राजामुळं. हे राजे जर जन्माला आले नसते तर maharashtra त एकाही गावात सप्ताह झाला नसता. maharashtra त जे अखंड हरिनाम सप्ताह चालतात का, ते रयतेच्या राजांची कृपा आहे, रयतेच्या राजांची कृपा आहे. कारण चला पुढे सांगतोय, असो जाऊ द्या बाकीचं, येतो मुद्द्यावर. कारण श्रीमंती, अभ्यास हे काही कोणाच्या बापाची जहागिरी नाही. सौंदर्य प्रत्येक जातीतले लोक सुंदर आहेत, प्रत्येक जातीत विद्वान आहेत, प्रत्येक जातीत आचरणशील लोक आहेत. अहो ते जामदे नावाचं गाव आहे तिकडं खानदेशमध्ये, कृष्णाजी माऊली जायखेडकर म्हणून एक महात्मा होऊन गेले. वैकुंठवासी कृष्णाजी माऊली जायखेडकर फार अत्यंत तात्विक, सात्विक, सदाचारी, पुण्यशील वारकरी व्यक्तिमत्व. त्यांनी पारधी समाजाचे चारशे साडेचारशे लोक माळकरी केले. पारधी समाजाचे लाहोर चित्र शिकारी धरणारे लोक माळकरी केले. कशाला कोण्या जातीला नाव ठेवता, काहीच संबंध नाही. या वारकरी संप्रदायामध्ये कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर नावाचा आणि लतीफ नावाचे दोन मुस्लिम हे तांबोळ्याच्या कुळातले होते. हे भजन करत होते आणि त्या कबीरानं भजन केलं करता करता शेला इनला की त्या शेल्यातला धागा राम राम म्हणत होता. असलं भजन करणारी लोक होती. वारकरी संप्रदायानं दखल घेतली, जातीचा विषय नाही. तुम्हाला एक सांगू सज्जनांनो, दृष्टी त्याची आहे, पुरुष त्याला म्हणतात, ती आपल्या समाजाची का दुसऱ्या समाजाची स्त्री आहे, तिच्याकडे वाईट दृष्टीनं पाहणं हे मानवतेचा धर्म नाही. कोणाला म्हणायचं वारकरी? स्वतः जिच्यासोबत लग्न केलंय याच्या व्यतिरिक्त जी बाई भेटल तिला माय आणि बहीण म्हणायचं, याला म्हणायचं महाराज.
एका मूर्ख व्यक्तीनं नजर कैदेत एक स्त्री ठेवली, सुंदरपणाच्या यादीत होती ती, कल्याणच्या सुभेदाराची सून होती. असा एका व्यक्तीचं ऐकिलं कितपत खरं आणि कितपत खोटं आपल्याला काही इतकं ज्ञान नाही, पण तिला जर सोडलं नसतं तर तिला सोडून देण्याच्या बदल्यात दोन किल्ले भेटणार होते. दोन किल्ले म्हणजे पाच पन्नास गावं इकल्याच्या नंतर एका किल्ल्याची ताकद, शे दोनशे गावं, असं एकटीच्या बदल्यात दोन किल्ले. पण नाही, अरे काळ्या रात्री चमकत होत, अरे काळ्या रात्री चमकत होत जिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुस्लिमाची सुन. तिला पाहून आई म्हणाला, तिला पाहून आई म्हणाला राजा तो शिलवान. आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान. याच्यातला एक मुद्दा घ्या, काळ्या रात्री चमकत होत म्हणजे अमावस्याच्या दिवशी तिचं रूप असं प्रसन्न दिसत होतं, इतकी सुंदर. शिवाय कोणाची होती? मुस्लिमाची. याचा दुसरा मुद्दा ऐका. तिला पाहून आई म्हणाला, तिला पाहून आई म्हणाला राजा तो शिलवान, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान. तुम्हाला एक सांगू का, तुकोबारायांनी वरी हात केलता, आम्ही विष्णुदास तैसे नो. कारण नालायक काम करी करणारे वरी नऊ लोक होते, सहा लोक होते, चौदा लोक होते, एकोणीस लोक होते, तीन लोक होते, एक माणूस होता. या सगळ्या पुराणातल्या याद्या आहेत. अत्यंत निकृष्ट दर्जाचा वरी एक व्यक्ती होता, त्याच्याकडे दोनशे बावीस मंत्र्यांचे पद होते, दोनशे बावीस पद एकट्याकडेच होते. तो इंद्र होता. न्यायदेवतेच्या पत्नीवर अन्याय केला, अन्याय इंद्र. आम्ही विष्णुदास तैसे नो. सत्यलोकातला एक होता, वेदार्थाचा गोवा कन्याभिलाष वेदे नाही आईसे सांगितले. हे वारकरी संप्रदायानं हे मर्म जोपासलो आणि त्या संप्रदायातले अनुयायी तुकोबारायांचे निष्ठावंत भक्त छत्रपती शिवाजी महाराज विरोधकाच्या.